जास्त बोलते म्हणून नवऱ्याने बायकोची हत्या केली आहे. कराडमधील विंग येथील ही घटना आहे. मयुरी कणसे असं मृत विवाहितेचं नाव आहे. कराड तालुक्यातील विंग येथे बायको जास्त बोलत असल्याने नवऱ्याने गळा दाबून तिचा खून केल्याची घटना समोर आली आहे. मयुरी कणसे असं सत्तावीस वर्षीय खून झालेल्या विवाहितेचं नाव आहे. पत्नीचा खून करणाऱ्या पतीला कराड तालुका पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पुढील तपास सुरू आहे. मृत विवाहितेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी कराड उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आला आहे. मयुरी कणसे असं मृत विवाहितेचं नाव आहे. जास्त बोलते म्हणून नवऱ्याने गळा दाबून बायकोची हत्या केली आहे. आपले प्रतिनिधी सुहास पाटील आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेत. सुहास, काय अधिकची माहिती?
नीलम, कराड तालुक्यातील विंग येथे बायको जास्त बोल बोलत असल्याच्या कारणावरून नवऱ्याने काल रात्री तिचा गळा दाबून खून केल्याची घटना समोर आली आहे. मयुरी कणसे असं खून झालेल्या पत्नीचे नाव आहे. तर मयूर कणसे मयूर यशवंत कणसे हा पती स्वतःहून कराड तालुका पोलीस स्टेशनमध्ये हजर झाला आहे व त्याने सांगितलं आहे की माझ्याकडून बायकोचा खून झालेला आहे. या दोघा दाम्पत्याला तीन वर्षाचा एक मुलगा आहे. मयुरी कणसे हिचा मयुरी कणसे हिचे मृत मृतदेह शवविच्छेदनासाठी कराड उपजिल्हा रुग्णालयात आणले होते. तिच्यावरती विंग येथे अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहेत. नीलम.
जी धन्यवाद सुहास आपण दिलेल्या माहितीसाठी.